नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
कर्जत तालुका काँग्रेसचे अध्यक्ष माननीय किरण पाटील, कर्जत जामखेड विधानसभा क्षेत्राचे युवकचे अध्यक्ष माननीय सचिनजी घुले, आमचे ज्येष्ठ नेते व काँग्रेसचे प्रांतिकचे सदस्य माननीय तात्यासाहेब ढेरे, चिंचोलीचे सरपंच माननीय कागद सर, आज या ठिकाणी आम्ही एकत्र पत्रकार परिषद यासाठी घेतलेली आहे की कर्जत तालुक्यामधून आष्टी तालुक्यासाठी जाणारे शिंपोरा ते खुंटेफळ पाणी पुरवठा योजना, ही पाणी पुरवठा योजनेमधून पाच टी एम सी पाणी हे जामखेड तालुक्यासाठी आणि कर्जत जामखेड तालुक्यातील पारेवाडी, पाटोदा, आरणगाव, कोवडगाव, फकराबाद, धानोरा, कुसळगाव, रत्नापूर, डोणगाव, गिरवली, पिंपरखेड, जवळा, नानद, चोंडी, भिसलेवाडी, सरदवाडी, पाडळी, पाटोदा, धोंडपारगाव, राजेवाडी, वाघा, हळगाव, खांडवी, बावे, झिकरी, मतेवाडी, वंजारवाडी या जामखेड तालुक्याच्या शहरापासून पश्चिमेस असलेल्या सर्व गावांना तसेच कर्जत तालुक्यातील पठारवाडी, खंडाळा, पाटेगाव, टाकळी खंडेश्वरी, बाबुळगाव खालसा, रातजन, माही, जळगाव, नागरवाडी, कानोळा नदीवरील सर्व बंधारे तसेच कापरेवाडी, शिंदेवाडी या गावांनासुद्धा सदर योजनेमधून पाणी देण्याची व्यवस्था या योजनेमधून करता येईल. शिंपोरा ते खुंटेफळ ही उजनी जलाशयातील अतिरिक्त पाण्यामधून, म्हणजे उजनी धरण ओव्हरफ्लो झाल्यानंतर त्या धरणामधून शिंपोरा ते खुंटेफळ ही अकराशे कोटी रुपयाची योजना ही आज रोजी मंजूर झालेली आहे. राशींच्या मुरळे वस्तीपाशी आज त्याचे पाईप बनवण्याचे काम सुरू झालेले आहे. तालुक्यात ठिकठिकाणी त्या योजनेचं काम सुरू झालेलं आहे. आणि या योजनेमधूनच जर आपण पटरवाडीपाशी कानोळा नदीमध्ये त्याला वॉल जर केला तर त्या वॉलवरून कर्जत तालुक्यातील जे शिंदेवाडी, कापरेवाडीचे खालचे जे कोरेगाव, मत्सतपूरपर्यंतचे जे बंधारे आहेत ते सर्व आपल्याला भरता येतील. त्याचबरोबर ती पाईपलाईन तशीच पुढं खंडाळ्याला जाऊन खंडाळ्याहून बाबळगाव मार्गे टाकळीजवळून जाते, तर टाकळीच्या तलावाच्या आतल्या बाजूने ही योजना गेलेली आहे. त्याच्यावर एक जर रिटर्न वॉल तिथं बसवला तर त्या वॉलमधून जर पाणी सोडलं तर ते टाकळी खंडेश्वरचा संपूर्ण लघु पाणबंधारा तलाव हा योजनेखाली पा लाभ क्षेत्रात येऊ शकतो.
तसेच या योजनेमध्ये पुढं बाबळगावच्या जवळून जर जामखेड तालुक्याला पाणी देण्यासाठी स्वतंत्र पाईपलाईन टाकली पुढं तर जामखेड तालुक्यातसुद्धा वरील गावं सगळे पाण्याखाली येऊ शकतात. त्यानंतर पुढची जी योजना आहे तशीच योजना पुढे गेल्यानंतर सीना कॅनल लागतो. सीना कॅनलमध्ये सोडली तर खाली खडकतपर्यंत आमच्या दिघीपर्यंत पाटवडीपर्यंत सीना कॅनलने पाणी जाऊ शकतं. तसेच पुढे गेल्यानंतर सीना धरणामध्ये फक्त दोनशे मीटरच्या चारीने पाणी सीना धरणामध्ये येऊ शकतं. म्हणजे या योजनेमधून सीना धरणसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाणी पुरवठ्यामध्ये आपण घेऊ शकतो. आणि सीना धरण भोसाखिंडीमार्फत आता सध्या चारशे टी एम सीने पाणीने पाणी चालू आहे. तर या अतिरिक्त योजनेमधून सुद्धा पाणी मिळालं तर सीनामध्ये आपण दरवर्षी सीना ओव्हरफ्लो या योजनेमधून उजनीच्या पाण्याने आणि कुकडीच्या पाण्याने आपण भरून घेऊ शकतो. अशा पद्धतीने ही योजना पूर्ण झालेली आहे. पाईपलाईन टाकण्याचं काम चालू झालेलं आहे. फक्त या योजनेमधून पाणी देण्याचं जे नियोजन आहे ते माननीय देवेंद्र फडणवीस आहे जलसंपदा मंत्री आणि दे राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार या दोन नेत्याच्या हातामध्ये या योजना आहेत. त्यांनी या निधी या योजनेला भरपूर निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे हे युद्ध पातळीवर काम चालू असताना या योजनेमधून आपल्याला या गावांना पाणी देता येईल. आपण पाहतो की कर्जत तालुक्यातील तुकाई चारी योजना ही चा टाकी चा चारीसाठी योजना असताना त्या बंद पाईपलाईनमधून योजना मंजूर केलेली आहे. एकोणीसमध्ये सदर योजनेला मंजुरी मिळालेली आहे, परंतु आज दोन हजार चोवीस साल चालू असताना सुद्धा गेल्या पाच वर्ष काम चालू असताना सुद्धा या योजनेमधून अद्याप आमच्या तुकाईच्या चारीच्या लाभक्षेत्रात असलेली जी गावं आहेत ही आवर्षण प्रवर्षण गावं आहेत, या गावांना अद्याप पाणी मिळालेलं नाही. आणि म्हणून आज आपण पाहतो की उजनी बंधारे आहेत उंजरीच्या बाबळगाव दुमाला आणि शि बाबळ बांबोरा या दोन गावात जर उजनीमध्ये भीमापात्रात जर बंधारे केले तर त्या बॅकवॉटरच्या गावांनासुद्धा उन्हाळ्यातसुद्धा पाणी जे खाली उजनीचं पाणी खाली जातं त्यामुळं बॅकवॉटर फुगाटा कमी होतो, त्यामुळे त्या गावांनासुद्धा त्या ठिकाणी पाणी देता येईल. आणि म्हणून ह्या कर्जत तालुक्यामध्ये संपूर्ण तालुका बागायत करण्यासंदर्भात ही जी खुंटेफळ ते शिंपोरा पाईपलाईन आहे अठराशे कोटीची, दोन टी एम सीची क्षमता आणि पाणी वाहणारी क्षमता ही पाईपलाईन आहे. त्याजवळजवळ त्यांचे अडीचशे अडीचशेचे दोन पंप त्या ठिकाणी शिंपोऱ्याला बसवण्याचं काम चालू झालेलं आहे. म्हणून या योजनेमधून या कर्जत तालुक्यातील आणि जामखेड तालुक्यातील उर्वरित जी दुष्काळी गावं आहेत यांना पाणी देण्याच्या नियोजनासंदर्भात मी एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना सदरचं पत्र हे दिलेलं आहे. त्याच्या पोचसुद्धा माझ्या आर पी डीच्या पोच आलेल्या आहेत आणि म्हणून त्यांच्या पुढं हा विषय गेलेला आहे. तर याबाबत जे आत्ताचे रुलिंग आमदार आहेत विधान परिषदेवर देवेंद्र फडणवीस, माननीय राम शिंदे साहेब यांच्या जवळचे आहेत, त्यांनी मागच्या जामखेडच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे की राम शिंदे माझे बेरर चेक आहेत, त्यांनी कधीही चेक त्याच्या ठिकाणी वटवावा. माझी अशी मागणी आहे की राम शिंदे साहेबांनी या योजनेसाठी स्वतःचं राजकीय वजन वापरून जामखेड तालुक्यासाठी पाणी देण्याचं नियोजन करावं. तसेच कर्जत तालुक्यातील जे आमचे दुष्काळी गावं आहेत, टाकळी खंडेश्वर आहेत, मिरजगाव माजलगावमध्ये सगळे गावं आहेत, या गावात येण्याला पाणी संदर्भात देण्यासंदर्भात ही योजना तत्वतः मान्यता द्यावी अशी या ठिकाणी मी मान्यता करतो. आपण पाहतो की भोसा खिंडीच्या माध्यमातून आज वीस सीना धरणामध्ये साडेचारशे एम शिफ्टीने पाणी आज जवळजवळ एक महिना चालू आहे. जवळजवळ बाराशे एम शिफ्टी पाणी हे कुकडीचं पाणी आज सीना धरणामध्ये आलेलं आहे. सीना धरण आज जवळजवळ एक्क्याऐंशी ब्याऐंशी टक्के पाणी भरलेलं आहे. त्यामधून मेहकरी योजनासुद्धा चालू झालेली आहे आणि म्हणून या योजनेला त्यांनी तत्वतः मान्यता द्यावी. आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस जास्त झालेला असतानासुद्धा आमचा जो माही सर्कल आहे त्या माही सर्कलमध्ये आजही टँकर लावण्यासारखी परिस्थिती आहे. आजही विहिरींना कुठलंही पाणी आलेलं नाही. आज तिथं फक्त कर्जतची सरासरी ओलांडली आहे, पण माही जो क्षेत्र आहे, मिरजगावचे जे सर्कल आहे त्या सर्कलमध्ये पाऊस कमी आहे, विहिरीला पाणी नाही, फक्त रिमझिम पावसावरती पिकं आलेली आहेत. म्हणून या दावा भागाला हा जो पूर्वीचा बागायत भाग होता, जो आमचा सीनापट्टा हा कर्जत तालुक्यातील बागा बागायत भाग असताना सुद्धा हा जो जिरायत पट्टा झालेला आहे, या पट्ट्याला पाणी देण्यासाठी या योजनेमधून पाणी द्यावं अशा प्रकारची मागणी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना केलेली आहे. आपण पाहतो की माननीय पवार साहेब श्रीगोंद्याला आले असताना त्यावेळेस ते स्वतः म्हणलेले होते की डिंबे ते माणिकडोह या टनेलचं काम मी स्वतः पाहून त्या ठिकाणी त्या योजनेला मान्यता देतो, परंतु अडीच वर्षामध्ये सुद्धा त्या योजनेला मान्यता देता आलेली नाही. आणि आज आपण पाहतो की त्या योजनेला मंत्रिमंडळात असणारे काही सहकारी हे त्या ठिकाणी विरोध करत आहेत. ही योजना जर मंजूर झाली तर आपल्याला डिंबे धरणाचे जे अतिरिक्त पाणी आहे हे माणिकडोहमध्ये घेता येईल आणि माणिकडोहची जी क्षमता बारा टी एमची असताना सुद्धा सात टी एमसी पाणी त्या गोळा होतं, तर त्याच्यामध्ये चार टी एमसी पाणी अतिरिक्त पाणी आपल्याला उन्हाळ्यामध्ये मिळणार आहे. म्हणून या योजनेसाठी सुद्धा पाठपुरावा करून या ठिकाणी ही योजना कार्यान्वित केली तर कुकडी तालुक्याला जे जे तालुके आहेत, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, पारनेर या तीन चारही तालुक्याला उन्हाळ्यामध्ये डिंब्याचं अतिरिक्त पाणी आपल्याला मिळणार आहे. म्हणून ती योजनासुद्धा मान्य करावी, त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्न करावेत अशी आमची सगळे काँग्रेस कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देणार आहोत ही या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
चालू आहे, आता याचं कामही सुरू झालं आहे. तर आपली विनंती आहे दोन्ही आमदारांनी, जसं एम I D सीबाबत एवढं सगळं रान पेटलं, एम I D C पण गरजेचीच आहे, पण त्या त्याचबरोबर या ठिकाणी या कुंटेफळ जी योजना आहे आष्टीला जाणारी, तर या योजनेवर सुद्धा या दोन्ही आमदारांनी याच्यावरती विशेष लक्ष द्यावं आणि आपल्या इथं पाणी उपलब्ध करून द्यावं. कारण ही योजना चालू आहे, एम I D C आणखी मंजूर व्हायची.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.